चाल बाई, असा वैताग आलाय या बाबाचा, तर लगीन करून पस्तावले याच्या संग. हा 1.5 वर्ष झालं तसं यांनी मला आहे ना नको नको करून सोडलं. हा आता सुद्धा घरी आलाय, मेला मुताट प्यालाय. हा रात पाहत नाही दिवस पाहत नाही, सारखं चाल घरात चाल घरात, पार मला नको नको करून सोडले. मी ना आता आहे ना इडं देवाच्या दारी बसते घडीभर, जातच नाही घरी आता, मरू दे तिकडं, मरू दे. आता आहे ना इडच बसते, जातच नाही घरी, मरू दे तिकडं, खाय नाही तर उपाशी राय. मस्त केलं, 1.5 वर्ष झालं लग्नाला, तशी बाबाच्या पुढं पुढं करते. आपण म्हणतो जावा मेला, आपल्याला कोणाचा आधार नाही आहे, <coughs> आई नाही बाप नाही, हां भाऊ भाऊ जायांचं राज्य, हां म्हणून त्याचं पुढं पुढं करते. तो तो बाबा डोक्यावर बसला, हं? सारखा त्रास देतो. हं? असा कुठं नवरा राहतो काय? हां मर तिकडं आता, बस पाहत मला कवर बी.
चाल बुवा, आईला कुठे गेली असेल ती शांतता गेली असेल. काय दोन दोन शब्द बोलला ना तिला इतका काय राग येतो. आईला बाशिंग सुटल्या फोन मा माग इडा पिडाच लागली बा ती एक. हं एवढं एवढं भांडण झालं का अशी पळती. बरं शोधली मसणारे त्या उषा बाईक पाहिली, सरू बाईक पाहिली, गंगू बाईक पाहिली, राहिली सायली तिची मैत्रीण ती रवीना ताई तिच्या का गेलो. आईला काय आता कुठं पावा, मग इकडे तिकडे हिंडलोय. पाहतो आता त्या तिकडे गावाक जाऊन ती आंडबिंडका असली तर पाहतो, नाही तर मग येतो घरी निघून. मर्दीत पाच तांगड्या जाम झाले.
बाई लय घशाला कोरड पडली, ताण लागली, पण आता पाण्याची बाटली नाही आणली संग. उठले न तशीच आले मी, भूक लय लागली, पण मरू दे, मी घरी जातच नाही आता, उपाशी राहील मी, पण जाणार नाही घरी आता, मरू दे. मी बी आता आहे ना निर्णयच घेऊन टाकणार आहे, मरू दे तिकडं.
एकटीच बडबड करते काय शांता?
आलं वाटतं इकडं थोबाड घेऊन आलं मा माग माग.
आलं वाटतं म्हणजे काय आता इड काय करते, तप करते काय या देवळा पुढं?
तुम्ही इकडं काला आले?
इड काल आलो म्हणजे तुला शोधित आलो.
काला शोधित आले मला? हा मा वाचून काय टाकले तुमच्यावालं?
अगं शांता थोडा सहनशीलतापणा घ्यायचा बाई. हं?
काची सहनशीलता?
अगं मग बोलला असेल तर नवराच बोलला ना.
हा नवराच बोला, नवऱ्याने फार 1.5 वर्ष झालं तसं फार नको नको करून सोडलंय मला, माहिती आहे का?
अहो 1.5 वर्ष झालं पण तू तोंड हातात आहे का ग?
हा काय केलं म्या?
तोंडाला तोंड देऊ नको.
कवा तोंडाला तोंड दिलं हो? हा
मग आता काय करू राहिली?
1.5 वर्ष झालं तसं तुम्ही मला पार जाम करून टाकलं. म्हातारीच्या इकडे होते तेव्हा अशी होते, अशी झाले पार आता, माहिती आहे का?
हा, आता अशी झाली म्हणजे तू दुसऱ्यांना टेन्शन देते उलटी. हा, उठली का सुटली, उठली का काय, इकडंच पळाती तिकडंच पळाती. अरे अशी का बाई आहे रे?
कुठं पळाले, कुठं पळाले हो?
मग आता एवढं एवढं भांडण झालं नाही तर लगेच देवळात येऊन बसली.
तुम्हाला लाज वाटते का? हा मी काय जनावर आहे का? बाई माणूस आहे ना. हे बाय रात पाय ना दिवस पाय ना, बाबा आला का मुताट पिऊन का चाल घरात, चाल घरात. हा काय अक्कल आहे का नाही तुम्हाला?
का ग तू म्हणती चाल घरात चाल घरात, मग तू बायको म्हणूनच मी तुला घरात घेतो ना.
अहो हा मी तुमची बायको आहे एवढं मला मान्य आहे, पण मग बायको जरी झाली म्हणून तिच्या काही जीवनाचा विचार आहे का नाही?
हा, अहो काय त्रास दिला मी एवढा तुला,
नको बाई, या बाय मला आहे ना आता माशी डोकंच लावू नका तुम्ही. हा मला आहे ना आता एक गाव दोन तुकडे करायचे. हा
म्हणजे असं काय करणार आहे तू?
काय करणार आहे ना मी मा पद्धतीने करणार आहे आता. तुम्हाला खरं सांगू का, मला आहे ना तुमच्यापाशी नांदायचंच नाही आता.
हा बोल. ए शांता असं नको करू.
नाही नाही नको.
अरे नको ना, म्हणजे असं काय लगेच थडी तोड निर्णय घेते का तू?
अहो 1.5 वर्षामध्ये तुम्ही मला एवढं हे केलंय तेव्हा अख्खं आयुष्य कसं काढू तुमच्यापाशी मी?
आता झाल्या असतील चुकी, मान्य करून घे ना.
हा
अरे किती केलं तर नवराच बोलतो, तुला दुसरं कोणी बोलणार आहे का?
हा
हं?
नवराच बोलतो, नवरा असला म्हणून का काही करील का? हा बाईच्या जीवनाचा काही विचार करता का नाही तुम्ही?
अगं माझ्या लग्नाच्या टायमाला मला लय मोठमोठाली मागणी येत होती, चांगल्या चांगल्या घराण्यातले, तरी मी नाही म्हणलो.
हा ना,
मी पाहुण्यांना म्हणायचो करायची तर अशी गरीबाचीच पोर करायची म्हणलं मला.
हा का?
हा
तुम्हाला ना लय मोठे मोठे मागणे येत असतील आणि केली असती ना, तुम्हाला सांगते मिनिटभर राहिली नसती तुमच्यापाशी ती. हा नाही तर पैन द्या याच्यावर.
अगं काय सांगते मी तुला, काय जीव लावलं आणि तू अशी का लग्न केलं माहितीये का?
का?
तुला आई बाप नव्हते, हं?
हा
तुला कोणी जीव लावणार नव्हतं, म्हणून मी माझ्या आई वडिलांना म्हणलो जाऊन द्या ती पोरगी माझा परपंच करील, व्यवस्थित होईल माय बी तिचं बी. पण तू आहे माय चांगले डोक्यावर कांदेच फोडले का आता.
तुम्हाला माहिती आहे ना ही गरिबाची केली म्हणजे हिला कसाही वापर केला हिचा तरीही आपल्याला सोडून नाही जाणार, हे तुम्हाला चांगलं माहित होतं. आणि मोठ्याची असती ना कवाई तुमच्या ढुंगणावर लात मारून निघून गेली असती ती.
अहो पण मग मलाही नव्हतं ना माहित तू आता एवढ्या खोडी आहे बाई.
हा काय खोडी मामधी?
अहो तू तर उठली एवढ्या एवढा दोन शब्द बोलला का सुटती नाही ग?
हा
हा?
तुम्ही ना असं पावर करूनच मला दाबीत राहते नेहमी नेहमी.
अरे काय पावर करून
हा पण या बाय तुमचा आता पावर मी सहन करणार नाही बरं का, तुम्हाला शिस्तीत सांगून देते, खाली आवाजात बोलायचं माशी.
बर का शांता, तुला जर एवढा बोलण्याचा राग येतो मग तू बायको काय कामाची माया?
हा आहे ना, आहे ना.
हं?
बायको आहे ना मस्त केलंय मी तुमच्यासाठी, पण आता माझ्याने होत नाही बाई. एक तर आता माय ना वय झालंय आणि मला आहे ना लय थकवा येतोय. तुम्हाला सांगते, मला आहे ना तुमच्यापासून लगेच काडीमोड करायचे. अजिबात मला लाडीगोडी लावू नका तुम्ही. हा
लाडी गोडी म्हणजे ऐक जरा, ऐक शांता.
नाही नाही, ऐकायचंच नाही मला आता. आता मला ऐकायचं नाही, मला तुमच्यापाशी राहायचं नाही, मरू द्या तिकडं.
अरे ऐक ना.
नाही नाही, मी आता तुम्हाला सांगते, मी एवढ्या दिवस पाऊल उचललं नव्हतं, पण मी आता वकिलाकडे जाणार आहे. हा हा जाणार आहे.
वकिला का जाणार आहे? आणि मग मी येतो ना वकिलाक.
तुम्ही काला येते वकिलाक?
अरे काय म्हणतो तर मला तर पाहू दे सोक्ष मोक्ष.
काला तुम्ही पाहत्या? तुम्ही दुसरा वकील टाका, माझा वकील दुसरा राहणार आहे. हा
नाही नाही, आधी पहिल्यांदा तू वकिला का चालली ना, मला पाहू दे ना मग तू कोणचा वकील दाखवती.
हा, तुम्हाला काय घेणं पडलं? मी कोणता वकील टाको, काय गरज आहे का तुम्हाला?
अरे शांते, पाहिल्याशिवाय कळणार नाही.
हा नाही नाही, तुम्ही येऊ नका बरं.
तुला गुढीत सांगतो ऐक.
नाही नाही, मला गोडीतच सांगू नका.
ये वकिलन फकील ये लोक नुसते खायला उठले सध्या.
हा जाऊ द्या, ते जर नसले ना तर तुमच्यासारखे असे नवरे नाही हे बायांची वाट लावून टाकतील. हा
काय वाट लावली तुला? जर एवढं एवढं बोललं तरी एवढा राग येतो, काय गुर येतो तुला आणि कुठं पळती?
बरं या बाय, मी काय म्हणते, माग येऊ नका, तुमचं मा संबंध संपलाय आता.
हा तू चल, मी आलो तुझ्या मांग, चल तू जाय त्या वकिला का पुढं. यायला काय बाई नादान निघाली हो. बाई म्हणते आता लगेच तुमचा मा समन तोडून टाकायचा, मी जाते वकिलाकन, अमक करते तमक करते, आणि मी जातो येतो तो मांग, चाल वकिलाक.
बाई कोर्टात गेले, नेमका आज कोर्ट बंद आहे. जाऊ दे आता आहे ना, जे वाचते वैन वकिलाच्या घरी जाऊन पाहते वकील आहे का नाही. बाई वकील तर मोठ्या मोठ्यांना गोरू राहिला. अ साहेब, हात लावायचे बी लाज वाटते. अ वकील साहेब,
कोण आहे? या बसा. काय काम काढलं आज माझ्याकडं?
म्हणलं आपली तारीख किती?
26 तारीख आहे आपली.
26 आहे ना?
हो.
मग मला आहे ना याला 24लाच जायचंय
24ला कुठे जायचंय तुम्हाला?
पंढरपूरला.
पंढरपूरला?
हा.
हो, त्या पंढरपूरचा आणि तारखेचा काय संबंध आहे?
अहो पण मग माझी वारी खंडन होऊन जाईन ना.
म्हणजे तुमच्या वारीत खंड पडेल?
हा, खंडन नाही पडली पाहिजे ती. आता दर 12 महिन्याची वारी राहते, त्याच टायमाला जाते ना मी.
नाही नाही, तुम्ही तुमच्या वारीचा विचार करताय हा, आणि मी काय विचार करायचा? हे आता जे बोर्डावर केस आली, एकतर तुम्हाला 498चा कलम पडलाय, पडलाय ना?
आता त्यांचं नवरा बायकोचं भांडण मला त्याच्यामध्ये काय माहिती नाही, पण रिकाम्या राणी गुंडाळलंय मला. या बाय, मी तुम्ही काय का झोपा घेत्या का करत्या का ठुत्या, मी त्यांचा हिशेबही करीत नाही. माझे मी मला दिसलं तेवढं काम करते, माझ्या कामाला निघून जाते. पण हे रिकाम्या राणी मा तोंडाला काळं लावलंय.
हे बघा, एक तर तुमच्या सुनानं तुमच्यावर गुन्हा दाखल केलाय.
केला ना मग.
हा, तुम्हाला म्हणजे तुम्ही सुनाला छळ करता, हा, तिला मारहाण करता, असं तिनं गुन्हा दाखल केलाय ना.
आणि तिचा आणि मा काय संबंध आहे मारहाण करायचा आणि याचा?
तुमच्या घरी काय आम्ही बघायला आलेलो नाही.
अहो साहेब, त्यांचं नवरा बायकोचं भांडण रोजच चालू राहत.
ती मला काय बाकीचं माहित नाही.
मग ते कशी काय म्हणून?
मी काय म्हणतो तेवढंच ऐका.
हा.
तुम्हाला आहे ना तारखेला हजर राहावं लागल म्हणजे लागलच बघा.
साहेब, आता तुम्ही माझं ऐका, माझी वारी जर चुकली ना तर माझ्या एवढ्या वाऱ्या केल्याचं आहे ना काही सार होणार नाही.
तुम्ही म्हणताय माझ्या वारीचा काय सार्थक होणार नाही, पण जर केसला तुम्ही हजर नाही झाला, उद्या तुम्हाला जर शिक्षा झाली तर त्याला मी जबाबदार नाही बरं का.
हा. अहो. असं करा, ये बाई, हे 200-400 रुपये घ्या आणि तारीख पुढं ढकला तुम्ही, माई एवढी वारी करून येवच तर चालन का?
ठीक आहे, आता काय आहे? ढकलतो पुढची तारीख मग.
अहो माझं देवाचं काम आहे म्हणून साठी. ये बाय, एवढे 200 रुपये घ्या आणि एवढी पुढं ढकला.
बरं बरं.
येऊ का मग?
हा या या, घेतो मी पुढची तारीख. हा कळवतो, तारीख घेतली की तुम्हाला फोन करतो मी.
हा हा.
या या. हायला चांगली बोर्डावर केस आली होती, त्या 2-3 तारखेतच निकाल लागला असता. आता तारखावर तारखा घेत बसायची वेळ आली. माणसं देवधर्म बघतात पण स्वतःवर काय परिस्थिती आली, आपल्याला कोर्टात हजर राहायचंय त्याचा काय विचार करत नाही. जाऊ दे मरू दे. एक तर मला सुद्धा आहे ना आज सुट्टी आहे, वैताग आलाय, निवांत आपला आराम करतो. चांगली झोप आली होती मस्तपैकी, आता परत झोपतो.